नमस्कार. एकतीस ऑगस्टची तोतया अधिकारी बनून खंडणी मागणाऱ्या दोघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्याची विशेष बातमी. yawal तालुक्यातील चिचाेंली या गावात एका किराणा दुकानदाराकडे दोन जण गेले आणि आम्ही अन्न औषध खात्यातील अधिकारी आहोत असे खोटे सांगून तुम्ही विमा लिखतात, तुमच्याविरुद्ध gunha दाखल करावा लागेल, तुम्हाला तुमच्या पत्नीला मुलाला अटक करावी लागेल, तुम्हाला जर ही अटक टाळायची असेल तर आम्हाला पैसे द्या असे सांगून पन्नास हजार रुपये घेतले. ही घटना दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी घडली होती व तीच घटना पुन्हा तीस august दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता घडली. तेव्हा सदर दुकानदाराला संशय आला आणि त्यांनी त्यांना पकडून थेट yawal पोलीस ठाण्यात आणले. ते दोघे तोतया अधिकारी असल्याचे समोर आले. त्या दोघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात दिनांक एकतीस august शनिवार रोजी सकाळी दहा वाजून सत्तावीस मिनिटाला फसवणुकीचा gunha दाखल करण्यात आला आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
चिचाेंली तालुका yawal या गावात संतोष हरी बडगुजर वय अठ्ठेचाळीस हे भवानीपेठमध्ये किराणा दुकान चालवतात. त्यांच्या दुकानावर सात जुलै रोजी आकाश भगवान जावरे राहणार आंबेडकर चौक नंदुरबार आणि राहुल श्रीहरी काळे वय त्रेचाळीस राहणार कात्रज पुणे हे दोन जण आले.
आणि त्यांनी तुम्ही तुमच्या दुकानात विमल गुटखा विकतात म्हणून तुमच्याविरुद्ध आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे, तुमच्याविरुद्ध, तुमच्या पत्नीविरुद्ध आणि तुमच्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकायचं आहे असे सांगून त्यांना दम दिला. तुम्हाला जर गुन्हा दाखल करायचा टाळायचा असेल तर दोन लाख रुपये द्या अशी पैशांची मागणी केली. दरम्यान त्यांच्याकडे इतके पैसे नव्हते म्हणून त्यांनी पन्नास हजार रुपये दिले. त्यानंतर पुन्हा दिनांक तीस august शुक्रवार रोजी हे दोघे जणे चिंचोली गावात आले आणि त्यांच्या दुकानात पुन्हा तुम्ही गुटखा विकत आहात, तुम्ही आम्हाला काहीतरी पैसे द्या, अन्यथा तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा लागेल अशी त्यांना धमकी दिली आणि त्यांच्याकडून पन्नास हजाराची पुन्हा मागणी केली. संतोष बडगुजर यांना संशय आला. त्यांनी गावातील होमगार्ड संजय सोनवणे यांना याबाबत माहिती दिली. संजय सोनवणेसह नागरिकांनी तातडीने yawal पोलीस ठाण्यात माहिती दिली. yawal पोलीस ठाण्यात माहिती दिल्यानंतर yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक फौजदार अस्लम खान, हवालदार वासुदेव मराठे, जाकीर तळवी, राहुल आहिरे हे पथकासह चिंचोली गावात दाखल झाले आणि त्यांनी या तोतया अधिकारी सांगणाऱ्या आकाश भगवान जावरे आणि राहुल श्रीहरी काळे दोघांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात संतोष बडगुजर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांकडून त्यांनी अजून कुठे कुठे कोणाकोणाची फसवणूक केली आहे का याचा तपास पोलीस करीत आहे.
यांचं नाव काय?
संतोष patel.
संतोष.
संतोष बडगुजर.
साडे बस साडे बस ना.
चालू केलं व्हिडिओ.
हां, चालेल. अरे साडे बस ना रे भाऊ.
नाही नाही जाऊ दे त्यांचा पैसे. तुम्ही त्याचा पैसे काढा.
yawal तालुक्यातील चिंचोली गावातील संतोष बडगुजर यांच्याकडे विमल विक्रीचा व्यवसाय होत होता. याची माहिती मला समाधान धनगर यांनी दिली की तुम्ही लवकरात लवकर येऊन इथे रेड टाका.
हॅलो,
मग मी त्यांच्या घरी रेड टाकली.
नेला का त्याचा नंबर खोक्याचा?
रेड टाकल्यानंतर त्यांचा मी माल जप्त केला. माल जप्त करून तो माल पण समाधान धनगरकडेच दिला, कारण मी विमल खात नाही, तंबाखू खात नाही, जे ते सत्य सांगतो. माझे तोंड बघून तुम्हाला कळून जाईल. मी एक स्वतः दीक्षार्थी आहे आणि मला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही आहे. पण समाधान धनगर म्हणाला की इथे असा असा व्यवहार चालू आहे, असा असा व्यवसाय चालू आहे. आणि यांच्या अगोदर मारवाडी पण आहे ना एक गावात, त्यांच्याकडे रेड मारायची सांगितली होती.
हां,
पण ते त्यांच्याकडे पहिले तो गेला, विचारलं तिथे की तिथे माल नाही आहे, मग यांच्याकडे मग रेड मारली.
बरं, रेड मारले, किती पैसे घेतले तुम्ही त्या त्या माणसाकडून?
मी एक रुपया घेतलेला नाही, समाधान धनगरकडेच दिलेत त्यांनी
अं, मग कोणी घेतले ते पैसे?
मग त्यांचा नंबर गेला का?
पैसे.
कोणी घेतले?
समाधान धनगरकडे पैसे दिले त्यांनी.
किती पैशाची डिमांड केली होती?
डिमांड वगैरे काहीच नाही. मी एक शब्द
ते हे पहिला
बरं, किती पैसे दिले समाधान जवळ?
बोललेलो नाही सर, जे सत्य आहे ते बोलतोय. वीस हजार रुपये.
तुमच्याकडे पण आला होता का बा?
वीस हजार रुपये.
हा, ते किती दिले ते नाही माहिती, त्यांनी दिलेले आहेत ते, त्यांनी दिलेले आहेत नाही, त्यांनाच माहिती आकडा.
याने एटीएमवर ना एटीएमवर ना मुंबराबादला तीस हजार.